नमस्कार मी मंगल नवीन एका अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर सर्वात प्रथम माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची घरी किंवा बाहेर जाऊन तुम्ही अगदी योग्य पद्धतीने कशी पूजा करू शकता तसेच तुम्ही पूजा करत असताना कोणत्या चुका या टाळल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळेल हे व्रत करत असताना किंवा वडाची पूजा करत असताना तुम्ही कोणता मंत्र म्हणावा तसेच संपूर्ण साहित्य काय काय लागतं अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात यंदा वटपौर्णिमेचा सण मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया सा शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करतात महिलांसाठी तर हा दिवस अगदी खास असतो पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी हा उपवास करते आणि वडाची पूजा करून सात जन्मासाठी हाच नवरा मिळावा अशी प्रार्थना करते वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात त्यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं मनातील इच्छा पूर्ण होतात संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते या दिवसापासूनच वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली तर सर्वात प्रथम आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते, ते पाहूयात तरी मी ते हळदी कुंकू घेतलेलं आहे तसेच सुतगुंडी लागणार आहे तर या दिवशी सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला पांढऱ्या रिळ्याचा धागा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा मग अशी सुतगुंडी असेल तरी ती तुम्हाला घ्यायची आहे तसेच कापूर घ्यायचा आहे अगरबत्ती घ्यायची आहे धूप घ्यायचं आहे वस्त्रमाळ असेल ते घ्यायचं आहे तसेच गणपती बाप्पासाठी गुळखोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांची मूर्ती पाण्याने एक कलश भरून घ्यायचा आहे निरंजन घ्यायचं आहे पंचामृत अक्षदा घ्यायच्या आहेत नैवेद्य घ्यायचं आहे तसेच वडाच्या झाडाची ओटी भरण्यासाठी इथे आपल्याला एक नवीन कोरा ब्लाउज पीस घ्यायचा आहे तसेच सुवासिनीचं जे वान आहे त्याच्यामध्ये बांगड्या टिकली हळदी कुंकू किंवा काळ्यामन्यांची पोत आरसा जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल किंवा बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला इझिली मिळून जाईल तसेच पाच सुवासणींच्या ओटीमध्ये भरण्यासाठी पाच फळे घ्यायचे आहेत तर या मोसममध्ये आंबे मिळतात म्हणून मी आंबे घेतलेले आहेत तसेच गहू घ्यायचे आहेत तर आमच्याकडे अशी वडफळं बनवली जातात ही वडफळंसुद्धा तुम्हाला या दिवशी तुमच्याकडे बनवत असेल तर घ्यायची आहे नसेल तर तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता तर आमच्याकडे बनवतात तर म्हणून मी बनवून घेतलेली आहेत तसेच काही फुलं घ्यायची आहेत हार काही फुलांचा तुमच्याकडे असेल तुम तर तुमच्याकडे उपलब्ध असेल तो घ्यायचा आहे तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी लागणारं वडाचं झाड जर तुम्ही घरी जर पूजा करणार असाल तर अशी नर्सरीमधून एखादी झाडाची कुंडी असेल वडाच्या झाडाची कुंडी तर तुम्ही या दिवशी नक्की आणू शकता तर मला इथे उपलब्ध झाली नाही त्यामुळे मी इथे तुम्हाला वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करून दाखवत आहे तर मला इथे आफ्रिकेत उपलब्ध झालेली नाही तर तुम्ही अशी चूक न करता तुम्ही डायरेक्ट एक तर कागदावरती चित्र काढून त्याचीसुद्धा पूजा केली तर तुम्हाला त्याचे पूर्ण फळ प्राप्त होईल किंवा मग वडाच्या झाडाखाली जाऊनच तुम्ही ही पूजा करू शकता तर एवढं सर्व साहित्य आपल्याला इथे लागणार आहे तर आता आपण पूजेला सुरुवात करूयात तर वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवणाऱ्या महिलांनी सकाळी लवकर उठावे स्वच्छ स्नान करावे नित्यकामे आटपून दररोजची आपली देवपूजा आहे ती करावी आणि नंतर मग तुम्ही या व्रताची सुरुवात करावी तर या दिवशी महिलांनी शृंगार करून त्यानंतरच वटवृक्षाची पूजा करावी तर इथे एका पाटावरती मी वस्त्रांतरून त्यावरती वडाच्या झाडाची कुंडी ठेवलेली आहे आणि त्या कुंडीवर ओल्या गंधाने मी ते स्वस्तिक काढून घेतलेलं आहे त्यानंतर कोणतीही पूजा करताना सर्वात आधी दिवा लावायचा आहे कारण असं म्हणतात आपण जी काही साधीभोळी पूजा करू ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो त्यामुळे इथे मी सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे मी इथे घरातच पूजा करत आहे म्हणून पाटावरती मी दिवा स्थापन करून त्याची पूजा इथे तुम्हाला दाखवत आहे तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करा, करायला गेला तर तिथे तुम्ही दिवा आधी दिवा प्रज्वलित करून घ्या आणि नंतर पूजेला सुरुवात करा त्या त्यानंतर कोणतीही पूजा करताना आपण आराध्य देवत श्री गणपती बाप्पांची पूजा करतो तर सर्वात प्रथम आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांना पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे जर सकाळीच तुम्ही पूजा करत असताना गणपती बाप्पांना अभिषेक केला असेल तर तुम्ही फक्त आता गणपती बाप्पांची इथे परत पूजा करू शकता तर मी इथे गणपती बाप्पांना सकाळची पूजा करत असतानाच अभिषेक केला होता त्यामुळे इथे मी तुम्हाला पूजेमध्ये अभिषेक दाखवलेला नाही तुम्ही झाडाखाली जर पूजा करणार असाल तर सुपारीची सुद्धा तुम्ही गणपती म्हणून पूजा करू शकता किंवा मग गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही घेऊन त्यावरती सुद्धा झाडापाशीही पूजा करू शकता गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आपण आता वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत पण पूजा करण्याआधी संकल्प असा करायचा आहे की माझ्या पतीला माझ्या कुटुंबियांना आम्हा सर्वांना दीर्घायुष्य लाभू दे निर निरोगी आयुष्य लाभू दे तर सर्वात प्रथम आपण झाडाला पाणी घालून घेऊया त्यानंतर पंचामृत किंवा तुम्ही दूध घेतलं असेल तर दूध घालावे त्यानंतर झाडाला हळदी कुंकू लावावे अक्षदा व्हाव्या आणि कापसाचे वस्त्र आपण घेतलं आहे ते वस्त्र झाडाला घालून घ्यायचं आहे त्यानंतर जर तुम्ही फुले आणली असतील तर फुलांचा हार घाला किंवा फुलं व्हा आणि किंवा मग झाडासाठी हार आणला असेल तर तुम्ही झाडाला हारसुद्धा घालून घ्यायचा आहे या दिवशी काही स्त्रिया दिवसभर उपवास ठेवतात पण काही स्त्रिया फक्त पूजा होईपर्यंतच उपवास ठेवतात आमच्याकडे सुद्धा फक्त पूजा होईपर्यंतच उपवास ठेवला जातो आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करतो तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता त्यानंतर आपण झाडाच्या बुंद्याशी जे काही वटसावित्रीचं आपलं ओटी भरण्यासाठी वाण घेतलेला आहे आपण तर ते वाण ठेवायचं आहे त्यामध्ये तुम्ही ब्लाऊज पीस आणि सुवासिनीची वाण ते ठेवून मग आपण इथे एक आंबा किंवा नारळ जरी तुम्ही ठेवत असाल तर नारळसुद्धा ठेवला तरी चालतो तर त्यान त्या पद्धतीने तुम्हाला इथे ओटी भरून घ्यायची आहे जो काही तुमच्याकडे नैवेद्य बनवलेला असेल तर तो, तो नैवेद्य तुम्ही इथे ठेवायचा आहे त्यानंतर आपण या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असताना सात शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे स्व सर्वात प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे नंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून मनोभावे नमस्कार करायचा आहे त्यानंतर वडाच्या झाडाला आपल्याला फेऱ्या मारायच्या आहेत तर फेऱ्या मारत असताना आपल्याला चुकूनही गाठ मारायची नाही तर तो धागा आहे तो कुठेतरी फांदीमध्ये फसवायचा आहे आणि मग आपल्याला प्रदक्षिणा ह्या वडाच्या झाडाभोवती मारायच्या आहेत तर तुम्ही ते सात प्रदक्षिणा मारू शकता आणि वडाला सात प्रदक्षिणा घातल्यानंतरसुद्धा बऱ्याच बायका या धागा तोडतात आणि उरलेला धागा घरी घेऊन जातात पण ही चूकसुद्धा तुम्हाला करायची नाही जो उरलेला धागा आहे तो तिथेच कुठेतरी झाडाच्या फांदीमध्ये ठेवायचा आहे तर तुम्ही वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना एक मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र म्हणजे वटमुले स्थितो ब्रह्मा वटामध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंस्त्रिता या मंत्राचा जप तुम्ही करू शकता यामुळे इच्छित फलप्राप्ती होते तर या ठिकाणी माझ्याकडे सर्व साहित्य आहे हे सर्व साहित्य घेऊन मी अगदी विधीपूर्वक पूजा करून दाखवलेली आहे तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य असेल नसेल तरीही चालू शकतं शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे अर्थातच ज्याच्या मनात जसा भाव तशी त्याची कृती त्यामुळे आहे तेवढ्या उपलब्ध साहित्यात अगदी मनोभावे पूजा करावी तर अशा पद्धतीने मी पाटाभोवती सात प्रदक्षिणा घालून घेतलेल्या आहेत त्यानंतर कोणतीही पाच फळं आपण जी घेतली आहे ती तुम्ही सुवासनीच्या ओटीमध्ये घालायची आहेत त्यामध्ये तुम्ही आंबा घेऊ शकता किंवा इतर कुठलीही फळे घेतली असतील तर ती सुद्धा चालतील जर तुम्ही आंबे घेतले असतील तर गहू आणि आंबे अशा पद्धतीने तुम्हाला पाच सुवासनींची ओटी भरून घ्यायची आहे ओटीमध्ये भरत असताना एक आंबा त्यावरती हळदी कुंकू आणि वडफळं बनवली असतील आमच्याकडं वडफळं बनवतात वडफळ परत आगी आगी। ते आणि सुवासिनीच्या ची नंतर तुम्हाला ते सुवासिनीच्या ओटीमध्ये तिला हळदी कुंकू प्रथम लावायचं आहे नंतर आंबा आणि गहू असं तिच्या ओटीमध्ये तुम्हाला द्यायचं आहे तिला तिच्या पायासुद्धा पडायचं आहे प्रकारे घेऊन ते तुम्हाला ओटीमध्ये टाकायचे आहे तुमची वडाची पूजा करून झाल्यानंतर मग तुम्ही सुवासिनीची ओटी भरायची आहे सर्वात प्रथम सुवासिनीला हळदी कुंकू लावून मग ओटी भरायची आहे पूजा झाल्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य आणलेला आहे तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे शक्यतो या दिवशी आमरस पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो जर तुमच्याकडे वेगळा काही गोडाधोडाचा नैवेद्य केला असेल तर तो तुम्ही या दिवशी दाखवू शकता पण बऱ्याच भागामध्ये या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो सर्वात शेवटी तुम्हाला धू धूप दीप दाखवायचा आहे आरती करायची आहे तर या ठिकाणी तुम्ही गणपतीची आरती करू शकता किंवा वटवृक्षाची जर तुम्हाला आरती येत असेल किंवा मग तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा तुम्ही म्हणू शकता पूजेच्या शेवटी वटवृक्षाला अशी प्रार्थना करायची आहे की अखंड सौभाग्य लाभू दे जन्मजन्मी हाच पती मिळू दे आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे आणि धनधान्याची वृद्धी होऊ दे अशी प्रार्थना सावित्रीस करायची आहे आणि पतीसोबत स्वतःसाठीही आरोग्य संपन्न दीर्घायुष्याची आणि धनधान्याच्या भरभराटीची तसेच कुळाच्या वृद्धीची प्रार्थना करायची आहे तर अशा प्रकारे या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घाविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर उपवास केला जातो आणि अशा प्रकारे वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडू शकता तर अशा प्रकारे सुद्धा सात शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करा तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी पूजा मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर पुन्हा भेटूया अशाचे का छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ